नमस्कार, कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. रा.गे. शिंदे महाविद्यालयात कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा. परांडा, दिनांक 1 मे 2025. येथील श्री भवानी शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव संचालित शिक्षण महर्षी गुरुवर्य रा.गे. शिंदे महाविद्यालय परांडा येथे 1 मे रोजी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन साजरा करण्यात आला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव यांच्या हस्ते भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करून ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सर्वप्रथम राष्ट्रगीत, नंतर महाराष्ट्रगीत सादर करण्यात आलं. महाविद्यालयातील कनिष्ठ, वरिष्ठ विभागातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव यांनी महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्व उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे आयोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर शहाजी चंदनशिवे, शारीरिक शिक्षण विभाग प्रमुख डॉक्टर कृष्णा परभणे यांनी केले होते. आणि याप्रसंगी कनिष्ठ विभागाचे पर्यवेक्षक प्राध्यापक किरण देशमुख, प्रशासकीय अधिकारी भाऊसाहेब दिवाणी यांच्यासह सर्व महाविद्यालयीन कर्मचारी उपस्थित होते. कायदा न्यूज प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा कायदा न्यूज. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंटद्वारे नक्की कळवा.